आठ बेचाळीस झाले आता. मिस्टर गुरुपद घेत आहेत.
फुल महाराजांच्या पायावर ठेवायचं.
सकाळपासून तर येऊन गेले महाराज.
दक्षिणा दक्षिणा अकरा रुपये.
ऑनलाईन करतो ना.
मग आता महाराजांना प्रार्थना करायची. महाराजांना म्हणायचंय, मी म्हणते तसं म्हणा. स्वामी समर्थ महाराज,
स्वामी समर्थ महाराज,
या गुरुपौर्णिमेपासून येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत
या गुरुपौर्णिमेपासून येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत
तुम्ही माझं गुरुपद स्वीकारा,
तुम्ही माझं गुरुपद स्वीकारा,
माझा माझ्या कुटुंबियाचा सांभाळ करा.
माझा माझ्या कुटुंबाचा सांभाळ करा.
ठेवून द्या खाली.
तीर्थ घ्या.
मंत्र येतो का म्हणायला?
येत आहे ना. अकाल मृत्युहरणम सर्व व्याधी विनाशनम सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज पादोदकम तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसाध साधार महम. स्वामी बघा किती सुंदर दिसत आहे. श्री स्वामी समर्थ. हे बघा, जेवायला भात, आमटी, शिरा आहे.
आता धर. तू ताट घे.
गरमागरम वाफ येत आहे. पुरी पण आहे.
महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
इथे पारायणाला छप्पन जण बसले एकूण. हे बघा, बाहेरपर्यंत गर्दी, औदुंबरापर्यंत उभारले लोक बसायला लागले. हे बघा, आता एक माळ जप चालू होत आहे. साडेसात वाजता आरती असते हडपसरमध्ये गुरुदेव मड्ड मठात. किती सुंदर दिसायला लागले बघा देव. आता त्यांनी मध्ये आलेले आहे.
इथे चरण दर्शन पण घ्या. एक एक आसपासचं दर्शन आहे. आणि हे गर्दी आहे इथे. हे बघा, इथे आहे पाण्याचं जरा वाहत आहे. छान वाटत आहे, एवढंच मस्त वाटत. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा जे पहिल्यांदा चॅनलवर आहेत. आणि प्लीज प्लीज कमेंटमध्ये गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थाला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, गुरुदेव दत्त.